नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच एकतीस जानेवारीचा एपिसोड. मित्रांनो, आजचा एपिसोड एकदम धमाकेदार असणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की पोलीस नागराज किल्लेदारच्या घरी येतात. नागराज मस्त सोफ्यावर पाय वर करून बसलेला असतो. पोलीस म्हणतात, नागराज किल्लेदार. नागराज पटकन उठतो आणि म्हणतो, हो मीच आहे. पोलीस म्हणतात, तुम्हाला रविराज किल्लेदार आणि त्यांच्या कुटुंबियांना मारण्याचा कट रचण्यासाठी अटक करण्यात आलेली आहे. तेवढ्यात तिकडे रविराज येतो. रविराज म्हणतो, इन्स्पेक्टर सावंत तुम्ही इकडे कसे? नक्कीच नागराजने काहीतरी केलं असणार. नागराज म्हणतो, अरे दादा मी काहीच नाही केलं आहे, ह्यांना सांग ना तू. अर्जुन म्हणतो, मीच सांगणार आहे आणि सिनियर तुलाही सांगतो. आज बावीस वर्षांपूर्वी तुला आणि तुझ्या फॅमिलीला उडवण्याचा जो कट रचला होता त्याचा मास्टर माइंड आपण इतके दिवस शोधत होतो, तो कोणी नसून नागराज काकाच आहे. नागराज म्हणतो, अरे हे सिद्ध झालं की बावीस वर्षांपूर्वी तुमचा ॲक्सिडेंट महिपत चिकरेने केला होता आणि हे त्याने कबूल पण केलं आहे. सायली म्हणते, हो त्यांनी कबूल केलंच आहे, पण हे सुद्धा कबूल केलं आहे की त्याला कोणीतरी मारण्याची सुपारी दिली होती आणि ती सुपारी तुम्ही दिली आहे. नागराज म्हणतो, तुम्ही काहीही बोलाल आणि दादा ऐकून घेईल तुमचं. पूर्ण प्रतिभा म्हणते, त्यांचा तुमच्यावर राग आहे भाऊजी, कारण तुम्ही सुमनवर मारहाण करायचात, इतके दिवस तिला पिडलत, मग का नाही ते विश्वास ठेवणार तुमच्यावरती? नागराज म्हणतो, वहिनी तू पण, तू तरी समजून घे. रविराज म्हणतो, थांब नागराज, इन्स्पेक्टर सावंत आणि अर्जुन तुमच्या हाती असा काय पुरावा लागला आहे ज्याच्यामुळे तुम्ही एवढा मोठा क्लेम करताय? मग अर्जुन रविराजला सगळ्या घडलेल्या गोष्टी सांगतो की कसं नागराज नेहमी महिपतला जेलमध्ये भेटायला यायचा, सखीने त्याचा व्हिडिओ बघितला होता आणि त्याच्यानंतर नागराजने कसं सुमनला किडनॅप केलं होतं. सायली म्हणते, आमच्यावर विश्वास नाही ठेवला, तुमच्या बायकोवरती तरी ठेवा. नागराज म्हणतो, बायकोवर कसला विश्वास ठेवायचा, तिचाच डोक्यावर परिणाम झाला आहे. इन्स्पेक्टर साहेब, हिला काही तुम्ही ऐकू नका, माझ्या बायकोच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, तिच्या गोळ्या औषधं चालू आहेत. सुमन येऊन म्हणते, मला काहीही झालेलं नाही आहे, मला सगळं आठवतं आहे आणि मी हे कधीच विसरणार नाही की तुम्ही मला किडनॅप केलं आहे, महिपतने नाही. नागराज लगेच औषधं काढून बाहेर म्हणतो, ही बघा औषधं, ट्रीटमेंट चालू आहे. अर्जुन म्हणतो, सुमन काकूला काहीच झालेलं नाही. रविराज म्हणतो, हे कसं शक्य आहे, पण डॉक्टर श्रद्धा यांची ट्रीटमेंट पण चालू आहे तिची. सायली म्हणते, आम्ही डॉक्टर श्रद्धांना आधीच सांगितलं होतं हे सगळं आणि त्या आमच्यात सामील होत्या. सुमन काकूंना काहीच झालेलं नाही आहे आणि ह्या ज्या गोळ्या आहेत ह्या आता विटॅमिनच्या गोळ्या आहेत. नागराज लगेच रडायला लागतो आणि म्हणतो, सुमन माझा विश्वासघात केलास, एवढं मोठं नाटक रचलंस. सुमन म्हणते, का नाटक फक्त तुम्हीच करू शकता का? भावावर प्रेम असल्याचं नाटक, बायकोची काळजी असल्याचं नाटक, सभ्य माणूस असल्याचं नाटक, हे फक्त तुम्हीच करायचं का? आणि आता सगळी नाटकं उलटलीत तुमच्यावर. रविराज म्हणतो, अर्जुन हे इन्व्हेस्टिगेशन तुला का करावं असं वाटलं? अर्जुन म्हणतो, सिनियर आमच्याकडे पुरावा आहे, फक्त संशय नाही उरला आता.
नागराज म्हणतो, काय पुरावा आहे, काय पुरावा आहे? ही माझी बायको हे सांगते याचा. अगं सुमन, कसली शिक्षा देतेस मला? माझ्या भावाला स्वतः मारल्याचा कसली शिक्षा देतेस? माझा तो भाऊ नाही आहे, ते दैवत आहे माझ्यासाठी. आणि तो खाली कोसळून गयावया करतो. अर्जुन म्हणतो, आता इन्स्पेक्टर सावंत दाखवतीलच सुमन काकू खोटा बोलते की नागराज काका. इन्स्पेक्टर सावंत तो व्हिडिओ प्ले करतात. तो व्हिडिओ बघून प्रतिमा आणि रविराज एकदम शॉकमध्ये जातात. त्यांना सुचतच नाही की काय बोलू. सुमन तर रडायलाच लागते एकदम आणि एकदम हतबल होऊन जाते. नागराज म्हणतो, फेक व्हिडिओ आहे हा, हे असे व्हिडिओ कोणीही बनवू शकतं आजकाल, ए आयचा जमाना आहे. सुमन म्हणते, अहो खरा व्हिडिओ आहे हा, शंभर टक्के मी स्वतः रेकॉर्ड केला आहे. तो व्हिडिओ बघून रविराज नागराजजवळ जातो आणि त्याला कानाखाली मारत सुटतो. म्हणतो, कसला सूड उगवतोयस तू? अरे आई वडील गेले ज्यावेळी त्यावेळी मी हिची आई झालो, ह्याचा बाप झालो, ह्याचा मित्र झालो आणि ह्याची परतफेड तो माझ्या अशी करतोय. कसला सूड उगवतोस तू मला सांग नागराज. तुझ्या शिक्षणावर एवढा पैसा खर्च केला, तुझे नवीन नवीन बिझनेस आयडियाजवर लाखो रुपये उडवले, अरे स्वतःपेक्षा जास्त तुझ्यावर प्रेम केलं, ह्याचा सूड उगवतोयस तू? हे सगळं होत असताना रविराजला फार त्रास व्हायला लागतो अचानक आणि त्याला घाम फुटून त्याला चक्करसारखं होतं. लगेच सगळे धावतात त्याला पाणी द्यायला. नागराज लगेच नाटक करायला चालू करतो. अरे दादा, माझ्यावर विश्वास ठेव, मी हे सगळं नाही केलं आहे. रविराज म्हणतो, इन्स्पेक्टर सावंत त्याला घेऊन जा, मला हा डोळ्यासमोर देखील नको आहे. हे सगळं चालू असताना नागराजचं नाटक चालूच असतो की दादा मला घेऊन जात आहेत, अरे प्लीज मला थांबव, मला घेऊन जात आहेत, मी नाही केलं हे सगळं. नंतर आपल्याला दाखवतात की कल्पना भाजी निवडत बसलेली असते आणि अर्जुन सायलीची वाट बघत असते. त्यावेळी प्रताप येतो आणि म्हणतो, अगं काय झालं, अशी का तोंड पाडून बसली आहेस? ती म्हणते, अर्जुन आणि सायली अजून आले नाहीत, मला त्याचं टेन्शन आहे. प्रताप म्हणतो, अगं काय लहान मुलं आहेत का, येतील ते. कल्पना म्हणते, नाही मला काहीतरी गडबड वाटते. तन्वी तिथे जवळपास बसलेली असते. ती म्हणते, हिचं कौतुक बघ किती चाललंय, जाऊ दे ना, जोपर्यंत अर्जुन आणि सायली माझ्याबद्दल इन्व्हेस्टिगेशन करत नाहीत तोपर्यंत मला काहीच टेन्शन नाही. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली, रविराज आणि प्रतिमा जाऊन ह्या सगळ्या गोष्टी प्र प्रताप आणि पूर्णाईला सांगतात. त्यांना शॉकच बसतो की नागराज किल्लेदार मास्टरमाइंड होता. हे सगळं चालू असताना रविराज एका खोलीमध्ये जातो आणि दार लावून घेतो. सगळे फार टेन्शनमध्ये त्याला सांगतात की रविराज दार उघड. तेवढ्यात सायली हळूच आवाजात म्हणते, बाबा. हे ऐकून रविराज लगेच दार उघडतो. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.